लोकसभा निवडणुकीच्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ काल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावरती पार पडली आणि यावेळी हजारो शिवसैनिकांची गर्दी बघायला मिळाली.
या सभेला महाविकास आघाडीचे जिल्ह्यातील सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. पावसाचे वातावरण असताना देखील हजारो शिवसैनिकांनी सभेला गर्दी केली होती. या सभेत भाषण करताना उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवर टीका केली. तसेच चंद्रकांत खैरे यांना पुन्हा निवडून देण्याची विनंती देखील केली. यावेळी उपस्थित काही कार्यकर्त्यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, पाहूयात.
चंद्रकांत खैरे धडाडीचे आहेत, सर्वांना घेऊन चालणारे आहेत.
काय सांगा, सभेसाठी आला तुम्ही, आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर होत आहे, काय भावना आहे सध्या?
अशा या नेत्याला आपल्याला निवडून द्यायचंय.
आज भावना कुठलीही ना जाणता आज नंबर 1 आमच्या खैरे साहेब आहे.
मागच्या वेळेस फार थोड्या मताने ते त्यांचा पराभव झाला, मताची विभागणी झाली, त्याचा फायदा
तुम्ही आज पब्लिक बघत असन, कुठल्याही पक्षाचा आम्हाला आज हे नाही आहे. आज सर्वात आम्ही जे काही असन ते आमचे खैरे साहेब आहे.
काही जातवादी शक्तीला घेता आला.
कुठल्या पक्षाचा आम्हाला हे आज सर्व पक्ष आमच्या पाठीमागं आहे.
परंतु आजची ही वेळ आहे या मराठवाड्याच्या दृष्टीनं, महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि देशाच्या दृष्टीनं, संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं आज आपल्याला ही खैरे साहेबांना दिल्लीला पाठवणं फार गरजेचं.
आमच्या साहेबांनी इतके कामं केले, महिलांसाठी केले असन, अत्याचारासाठी केले असन, छोट्या मोठ्या हार कामात आमचे साहेब उभा आहे. आमचे साहेब नंबर 1 आहे आणि नंबर 1च राहणार.
आपण पाहिले असेल, मोदी साहेब रामाचं नाव घेतात.
सांगितलं तुम्ही हिंदुत्व सोडून तुम्ही म्हणजे हिंदुत्व गहाण ठेवून तुम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसला असा आरोप जातो.
त्यांनी सांगितलं आम्ही राम जन्मभूमीची स्थापना केली.
हे म्हणणारे प्रत्यारोप काही पण करतील, पण आमच्या खैरे साहेबाला तुम्ही आज बी पूजाला बसवा, 4 घंटे बसवा, 10 घंटे बसा, आमच्या साहेबासोबत कोणी पूजाला बसवा, जर कधी बसले ते तर आम्ही पूर्व दैवत्व सोडून देऊ.
त्या दिवशी त्यांनी सांगितलं राम राज्य आएगा. मोदीने सांगितलं तर ऐकावं लागेल, अब राम राज्य आएगा. म्हणजे याचा अर्थ 10 वर्ष काय होतं?
आमच्या साहेबाची बराबरी कोणीही करू शकत नाही पूजाच्या बारेत.
रावणाचं राज्य होतं.
आमचे साहेब खास कट्टर हिंदुत्वाला धरून चालणारे आमचे खैरे साहेब आहे.
ज्या रावणाने अपहरण केलं, शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचं अपहरण केलं, त्यांच्या पक्षाचं अपहरण केलं, त्यांच्या चिन्हाचं अपहरण केलं.
थोड्याच वेळामध्ये पालकमंत्री सध्याचे आणि महायुतीचे उमेदवार आहेत संदीपान भुमरे हे यामध्ये काही आता येत्या 5 तारखेपर्यंत चंद्रकांत खैरे हे मशिदीमध्ये नमाज पढायला जातील असं देखील सांगितलं.
इतकंच नव्हे तर शरद पवार साहेब ज्यांनी पूर्ण हयात राष्ट्रवादी काँग्रेस उभी करण्यामध्ये केली, त्यांच्या पुतण्याचं अपहरण केलं.
अहो त्यांनाच पाठवतोय आम्ही, त्यांना फक्त 2च दिवस दम मारावं, त्यांनाच पालथं पाडणार आहे आम्ही. ते आमच्या साहेबाला आतापर्यंत काहीच करू शकत नाही आणि करणार पण नाही.
अशा हे अपहरणकर्ता रावणाला आपल्याला निवडून द्यायचं आहे का?
आमच्या साहेबा सोबत इतक्या रणरागिणी आणि महिला आहे का आमच्या साहेबाचं कोणी केस बी वाकडा करू शकत नाही.
हा तुम्हाला मी प्रश्न विचारतो, त्यांना निवडून द्यायचं आहे का? म्हणून मला विनंती करायची का आपले चंद्रकांत खैरे यांना निवडून द्यावं, इतकीच
त्यांच्याकडे महिला नाहीत काय मग?
महिलाच नसतील त्यांच्याकडे फक्त दारूच्या बाटल्या आहे.
विनंती करतो. त्यांची निशाणी मशाल आहे. मला वाटतं इथून संभाजीनगरहून सगळ्यात आधी मशालच खासदार म्हणून तिथे गेलेली बरोबर आहे ना राठोड साहेब?
आमच्याकडे सर्व काही आहे, साहेबाकडं आमच्या सर्व काही आहे, देव देवता, माणसं, लेडीज जेंट्स सगळे
यावेळी आशीर्वाद मिळेल मग?
आपल्याला आठवतं त्यावेळेस सुद्धा मशाल निशाणी होती आणि ह्या सुद्धा मशालच आहे.
संपूर्ण आशीर्वाद आहे सगळ्या जनतेचा व महाराष्ट्राचा पण.
के लिए आए आप कुछ दिन
प्रतिमा पूजनासाठी दानवे साहेब, चिकटगावकर साहेब, अनिल पटेल साहेब, सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण महापुरुषांच्या प्रतिमांसाठी
वातावरण तो ऐसा लगता है मुझे कि हमारा जो मशाल है और जो हमारी एकता है, जो भी हम हैं सब साथ में हैं और एकता ही हमारी सब कुछ है। और हमने इस एकता के नाते हमने जो बड़े जब हिंदू मुस्लिम सिख ईसाई जब सब एक हुए तो हमारे देश से अंग्रेज भाग गए, तो मोदी की कोई हैसियत नहीं है।
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब
हमको लगता है इंडिया आघाड़ी सबसे आगे रहेगी और हमारा दिल्ली में हमारा ही परचम लहराएगा।
यांनी हार अर्पण करावा अशी त्यांना विनंती करतो.
शिवसेना आप.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण महापुरुषांचं पूजन या ठिकाणी करतोय.
20 बरस से मेरे पिताजी के ज़माने से हमको सेना से ही मोहब्बत है।
सर्वप्रथम चंद्रकांतजी खैरे साहेबांना विनंती की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करावा.
जलगांव शहर के अंदर हमारा भाई था जो सुरेश जैन साहब, सुरेश जैन दादा, उनके साथ सेना में ही काम किए।
छत्रपती शिवाजी महाराज की.
हमको हमेशा सेना से मान और सम्मान मिला और इसी मान सम्मान के नाते हम हमेशा सेना के साथ ही में हैं।
त्यानंतर मी विनोदजी घोसाळकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करायचा आहे.
पहले से चाहते हैं हम कि हमारी महाराष्ट्र के अंदर हमारी सरकार सेना की ही रहे।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.